राष्ट्रीय महामार्गावर भीषण अपघात, पिकअप आणि ट्रालरची धडक, ट्रालर चिखलात रुतला, चालक स्वतःहून पोलिसांच्या स्वाधीन. नवापूर शहरातून जाणाऱ्या राष्ट्रीय महामार्गावर होंडा शोरूमजवळ मंगळवारी रोजी दुपारी भीषण अपघात घडला. यात पिकअप वाहन क्रमांक GJ 26 T 7615 आणि ट्रॉलर क्रमांक NLO 1 AA 1073 यांच्यात जोरदार धडक झाली. अपघात इतका भीषण होता की दोन्ही गाड्या अक्षरशः चेंदामेंदा झाल्या होत्या. मिळालेल्या माहितीनुसार या अपघातात पिकअप वाहनाच्या चालकाला गंभीर दुखापत झाली असून त्याला तात्काळ रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. त्याच्या प्रकृतीबद्दल अधिक माहिती अद्याप उपलब्ध नाही. अपघातानंतर ट्रालर रस्त्याच्या बाजूला असलेल्या चिखलात रुतून फसला होता. दरम्यान अपघातानंतर पसार झालेला ट्रॉलरचा चालक स्वतःहून पोलीस ठाण्यात हजर झाला आहे. अपघातामुळे महामार्गावर काही काळ वाहतूक कोंडी झाली होती. रस्त्याच्या बाजूला चिखलात रुतलेल्या पिकअप वाहनाला एका पाण्याच्या ट्रॅक्टरने रस्त्यावरून बाजूला केले. या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली आहे. पुढील कार्यवाही सुरू करण्यात आली आहे. निलेश गावित यांचा रिपोर्ट.